नमस्कार, आज आपण बनवूया सर्दीच्या या सीझनमध्ये घरी करायलाच हवा असा sitaphal milkshake. सीताफळमध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असतं, म्हणून अशक्तपणा घालवण्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. sitaphal milkshake बनवण्यासाठी इथे मी तीन sitaphal घेतली आहेत. सगळ्यात आधी sitaphal सोलून त्यातील बिया आणि गर चमच्याने एका चाळणीत काढून घ्यावे. अशा प्रकारे गर चमच्याने घोटून बिया आणि गर वेगळा करून घ्यावा. मग एका मिक्सरच्या भांड्यात एक कप सीताफळाचा गर, एक कप थंड दूध, एक टेबलस्पून साखर, अर्धा कप व्हॅनिला आईस्क्रीम घालावे. सर्व मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यावे. हे मिश्रण एका ग्लासमध्ये ओतावे. वरून बदाम पिस्ताचे काप घालावे. sitaphal milkshake तयार आहे. हा milkshake दुपारी जेवल्यानंतर किंवा संध्याकाळी इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून तुम्ही घेऊ शकता. sitaphal थंड असल्यामुळे सर्दीचा त्रास आहे त्यांनी रात्रीच्या वेळी sitaphal milkshake पिणं टाळावं.